आपल्या समाजाचे माननीय काशीनाथ दवाळे, हे जे काशीनाथ दवाळे ते गेल्या अनेक दिवसापासून एक चॅनल चालवायचं आणि बौद्ध समाजाचा जो ऱ्हास झालेला आहे किंवा बौद्ध समाज पूर्वी कसा होता, काय होता, हे त्याला खूप इच्छा आहे हे सगळं करण्याची. आणि हे सगळं करत असताना त्याने आज गेल्या 3-4 महिन्यापासून आज कॅमेरा बिमेऱ्यापासून सगळं तयारी केलेली आहे. घरामध्ये एक मोठा स्टुडिओ काढलेला आहे, अतिशय सुव्यवस्था केलेली आहे, परंतु त्याला थोडासा वेळ मिळत नाही. भीमरावच्या कार्यक्रमामध्ये मला वाटतं पहिल्यांदा त्याने ते शूट केलं होतं. त्याच्यानंतर मग माननीय प्रकाशजी जाधव साहेब यांचा इंटरव्ह्यू घेतला होता आणि अशी नंतर बौद्ध लेण्यांचं माहिती दिली होती. तर असा आपला अतिशय चांगला सवंगडी आणि समाजाचा खूप त्याला अभिमान आहे. तर अशा या काशीनाथ दवाळे यांचा सन्मान आदरणीय माननीय आंबेडकर साहेब त्यांना समाजभूषण पुरस्कार देऊन आणि आदरणीय वडमारे साहेब हे त्यांना शाल देऊन आणि आदरणीय आमचे कामगार नेते, आमचे जिल्हा अध्यक्ष हे बोधवृक्ष देऊन त्यांचा सन्मान करतील अशी मी त्यांना विनंती करतो. SK Finance YouTube channel असं त्याचं नाव आहे. आणि सर अक्षयजी त्यांनी असं सांगितलं की SK finance हे नाव जरा थोडंसं वेगळं वाटतंय, तर आपल्या जो ग्रुप आहे नवयान, तर नवयान असंच नाव ठेवायची त्याची इच्छा आहे. लवकरच आपण त्याचं जे काय होईल त्यावेळेस आपण निश्चित उपस्थित राहू अशी विनंती करतो. महाराष्ट्रामध्ये अतिशय प्रख्यात असे.